नमस्कार मंडळी, तर आता आलोय श्री धनी धूतपापेश्वर मंदिर राजापूर. एकटा झालं, चला तर दर्शन घेऊ. तर फायनली आपण मंदिराच्या दरवाजापाशी आलेलो आहोत. ते महादरवाजा आहे. हे नव्याने उभारण्यात आलेलं मंदिर आहे. सुंदर असं मंदिर, भोवताली निसर्ग बघा, मन प्रसन्न करणार. आणि सोबत देवासाठी उटी. आता I think camera allow नाही आहे, बट बघू, शूट करायचा प्रयत्न करेन. मंदिराचा इंट्रो पुरातन काळासारखं बांधलंय मस्त. मंदिराची एंट्रीलाच बघा. मागे बघा किती मोठा धबधबा आहे. बारा महिने होतो हा. पाठी पण एक सुंदर असं मंदिर आहे. हे नव्याने बांधकाम केलंय सर्व. मंदिराचा कळस, मंदिराची व्यूहरचना बघा. हे बघा, एक आपलं श्रीदेव कामेश्वर मंदिर आहे, शिवकालीन मंदिर आहे. एकदम मनाला शांत वाटणार असं एक ठिकाण आहे. अख्ख्या तालुक्यातील प्रसिद्ध हे देवस्थान आहे श्री धूतपापेश्वर मंदिर. तर नक्की आवर्जून या. प्री वेडिंग बी शूट चालू आहे बघा, प्री वेडिंग शूट. मागेच श्री दत्तात्रय मंदिर आहे. च्या बाहेर आलोय, आजचा व्ह्यू बघतो तुम्हाला एक मिनिट. एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे मंदिर. जेव्हा काही प्रश्नांची उत्तरं भेटत नसतात, मनाला अस्वस्थ वाटतं, त्यावेळी निसर्गाच्या सानिध्यात जावं. तुमचा एकटेपणा, मनातील निगेटिव्हपणा सर्व निघून जातं आणि एक मनात नवीन ऊर्जा, प्रेरणा तयार होते. त्याने तुम्ही नव्याने फाईट करू शकता, असं माझं तरी मत आहे.
तर मग एकदा परत दर्शन घेऊन आपण आता आपल्या वाटेने परत जाऊया. एकदम बरं वाटलं, नक्की आवर्जून या. श्री धूतपापेश्वर मंदिर राजापूर एकदम बेस्ट आहे, बेस्ट. इथे येताना तर मी मग आपली बाईक आणलोय, आता चाललो बाईक पाशी जातो आणि हे त्यांचं इकडे देतो रिटर्न. पुढे परत एक ब्लॉग आणेन, तो माझी भरपूर दिवस इच्छा आहे मार्लेश्वरला जायची. सोबत पार्टनर्स हवे होते, म्हणजे फ्रेंड्स वगैरे, बट कोणी येत नसेल तर आपण आपला रस्ता स्वतःच तयार करायचा, कोणाची वाट बघत बसायची नाही. मी तरी ठरवलंय, त्यामुळे मला वाटतंय तसं मी करणार. ठीक आहे, लवकरच नवीन ब्लॉग आणेन. ठीक आहे.